श्री स्वामी समर्थ. शुभ दीपावली. दिवाळीच्या सर्वांना मनापासून माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मंडळी, दिवाळी अगदी जवळ आलेली आहे. दोन हजार पंचवीसमधली दिवाळी जी आहे तर ही रमा एकादशी सतरा तारखेला शुक्रवारपासून सुरुवात होते, तर तेवीस तारखेला दिवाळीचा भाऊबीजचा शेवटचा दिवस आहे. दिवाळीमध्ये जर आपल्याला आर्थिक समस्यापासून दूर व्हायचं असेल, आपल्या कोणत्याही प्रकारचा व्यवसाय असेल, नोकरी करत असाल तुम्ही, काहीतरी तुम्ही खूप कष्ट करताय, त्या कष्टामध्ये आपल्याला बरकत येण्यासाठी महालक्ष्मी पूजनच्या दिवशी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. आता तुम्हाला दिवाळीचे भरपूर व्हिडिओ बऱ्याच चॅनलवर दिसत असतील, पण हा जो उपाय मी सांगणार आहे लक्ष्मीपुजनच्या दिवशी एक छोटासा आपल्याला उपाय करायचा आहे. तुम्हाला वीस मिनटं द्यायची आहे, तर वीस मिनटामध्ये तुम्हाला माता लक्ष्मीचं कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील, आलेल्या पैशामध्ये बरकत राहील, पैसा टिकून राहील. आणि यावर या वर्षी जो कोणी हा उपाय करेल तर पुढच्या वर्षापर्यंत तुम्ही कुठल्या कुठल करोडपती झाल्याशिवाय राहणार नाही. माता लक्ष्मीच्या साक्षात तुमच्या पाठीशी कृपा आशीर्वाद असेल असेल. लक्ष्मीपुजनच्या दिवशी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय प महिला करू शकतात, पुरुष करू शकतात. तर आता लक्ष्मीपुजनच्या दिवशी कोणता उपाय करायचा आहे? जो कोणी लक्ष्मीपुजनच्या दिवशी हा उपाय करतो त्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमी पडत नाही, त्या घरामध्ये कधीच पैशाची कमी पडत नाही, त्या घरामध्ये कधीही आलेला पैसा टिकून राहतो, त्या घरामध्ये कधीही आलेला पैसा आल्या त्या पायाने परत जात नाही. तर या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. लक्ष्मीपुजनच्या दिवशी जो कोणी हा उपाय करतो तो मालामाल होतोच. एकदा करून पहा, प्रत्यक्षात तुम्हाला अनुभव येईल आणि हा अनुभव तुम्ही आला तर नक्की मला कमेंट करून माझ्यासोबत शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. त्या पहिले माझी विनंती आहे, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही कळकळीची विनंती आहे विनंती आहे. खूप मेहनत लागते, गरमीमध्ये बसावं लागतं, घरामध्ये हजारो कामं आहेत, ते सोडून मी तुमच्या कॅमेरापुढे तुमच्यासोबत ही माहिती शेअर करते. तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, ही माझी विनंती आहे. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, लक्ष्मीपुजनच्या दिवशी आपल्या छोटी छोटूसा छोटा एक सायंकाळच्या वेळी हा उपाय करायचा आहे. घराघरामध्ये माता लक्ष्मीची, गणेशाची पूजा केली जाते. हा अमावस्याचा दिवस मानला जातो आणि अमावस्याचा हा दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून पूर्वजांची सेवा केली जाते, पूर्वजांना तृप्त केलं जातं. कारण प्रत्येक महिन्याला अमावस्या येते आणि प्रत्येक महिन्याचा हा अमावस्याचा दिवस पूर्वजांसाठी असतो, तसाच माता लक्ष्मीसाठी तेवढाच महत्त्वाचा असतो. कारण दिवाळी हा सण खूप आनंदाने उत्सवाने आपण साजरा करतो, पण अमावस्या म्हणली की सगळ्यांचे तोंड थोडेसे वेगळे होतात. आणि बरेच लोकांना अमावस्याबद्दल चांगली माहिती आहे, त्या लोकांना काहीच वाटत नाही. कारण अमावस्याचा दिवस हा साक्षात माता लक्ष्मीचा पूजेचा दिवस आहे. माता लक्ष्मीला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा दिवस असतो. या दिवसामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद शंभर टक्के आपली फलदायी पूजा होत असते आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला आशीर्वाद देते. दिवाळीच्या दिवशी जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करतो ते आपल्याला लक्ष्मीपुजनच्या दिवशी आपल्याला सर्व पूजा झाल्यानंतर किंवा पूजा मांडणी झाली आणि तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही पहिलेसुद्धा करू शकता लक्ष्मीपूजनच्या, म्हणजे लक्ष्मीपूजनची तयारी म्हणजे पूर्ण तयारी केल्यानंतर पण करू शकता, ना तर पूजा झाल्यावर. आपल्याला लक्ष्मीपुजनच्या दिवशी उपाय, आपल्याला घरामध्ये धन वर्षाव, धन आपलं जे आपल्याकडे जे काय आहे ते टिकून राहावं आणि भरपूर यावं, माता लक्ष्मी स्थिर राहावी, आलेला पैसा टिकून राहावा, आलेला पैसा जास्त व्यर्थ खर्च नाही होऊ, बरकत व्हावी, पैशामध्ये वाढ व्हावी, याच्यासाठी हा उपाय आहे. सर्वप्रथम आपल्याला एक लाल रंगाचा कॉटनचा कपडा घ्यायचा. एक दुसरी वस्तू आपल्याला माता लक्ष्मीच्या कवड्या पांढऱ्या रंगाच्या दोन कवड्या घ्यायच्या, विष्णुप्रिय दोन पिवळ्या कडव्या म्हणजे हे घ्यायच्या, कवड्या घ्यायच्या. विष्णूच्या प्रिय असलेल्या कवड्या पिवळ्या आहेत, थोडासा पिवळा आकार असतो. मी मागच्या वेळेस एक व्हिडिओ टाकलेला आहे, चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. माता लक्ष्मीच्या प्रिय कवड्या दोन पांढऱ्या, विष्णूला प्रिय असलेल्या दोन कवड्या थोडूशा पिवळ्या, दोन कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे आहेत, दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोन इलायची घ्यायची आहे आणि एक कापूर भीमसम जो जो भीमसमचा कापूर असतो, एक ना तर दोन वडी ते कापूर टाकायचा आहे. आणि आपल्याला आपल्या घरामध्ये जे महत्त्वाची माहिती आहे, घरामध्ये किचनमध्ये आपण धने वापरतो, आपल्याला अकरा धने घ्यायचे आहेत. अकरा, तुम्ही एकवीस घेऊ शकता, अकरा घेऊ शकता, सात घेऊ शकता किंवा पाच घेऊ शकता, तुमच्या याच्याप्रमाणे. हे एवढे अंक सांगितलेत, हे धने घ्यायचे आहेत, एवढ्या वस्तू घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, दोन कवड्या विष्णुप्रिय, दोन कवड्या आपल्याला लक्ष्मीप्रिय, दोन कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे आहे त्या आणि आपल्या लिलाईच्या दोन टाकायच्या, दोन लवंगा टाकायच्या, एक कापुराची वडी टाकायची आहे आणि आपल्या घरामधले धने असतात किचनमध्ये वापरायचे ते अकरा, पाच, सात, एकवीस हे धने टाकायचे आहे. आणि तुमच्या ह्याच्यानुसार तुम्हाला सोन्याचं, चांदीचं एक पैशा किंवा एक पैशाचं आपल्याला नाणं टाकायचं आहे. ते नाणं पैशा म्हणजे टाकताना आपल्याला ते नाणं स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे, त्याची पूजा म्हणजे स्वच्छ पाण्याने धुवून मग ते त्या याच्यामध्ये त्या लाल कपड्यावर ठेवायचं आहे. आता हे एवढं सामान ठेवल्यानंतर जिथं लक्ष्मीपूजन केलेलं आहे ते सर्व घे एकत्र साहित्य करून आपल्याला लक्ष्मीच्या फोटोच्या समोर किंवा श्रीयंत्रासमोर किंवा लक्ष्मी माताची तुम्ही मूर्तीची पूजा केलेली आहे त्या मूर्तीच्या समोर ते म्हणजे एका लाल कॉटनच्या सुती कपड्यामध्ये ठेवून एकत्र करून माता लक्ष्मीच्या पुढं ठेवायचं आहे. सर्वपत्र प्रथम आपल्याला ओम महालक्ष्मी नमो नमः, विष्णुप्रियाय नमो नमः, धनप्रदाय नमो नमः, विश्वजनन्ये नमो नमो नमः. साधा सोपा मंत्र आहे. धनाची देवता आणि धनाचा वर्षाव करणारी, सर्व विश्वामध्ये ती हे करणारी, सर्वांना मालामाल करणारी, विश्वामधला असा कोणताच व्यक्ती नाही की माता लक्ष्मीचं म्हणजे म्हणजे आशा करत नाही, अपेक्षा करत नाही, म्हणून विश्व म्हणजे विष्णूला प्रिय असणारी ही जी धनाची देवता माता लक्ष्मी आहे तिचा ही एक माळ आपल्याला हा जप करायचा आहे. तुम्ही जेवढी सेवा करणार त्या ते जे सुती कापड्यामध्ये तुम्ही वस्तू ठेवलेल्या आहेत तेवढ्या जेवढ्या तुम्ही सेवा केल्या तेवढं पॉवरफुल ते बनणार आणि तेवढं माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आकर्षित करणार. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आपोआप तिचं पाऊल आपल्या घरामध्ये येणार. दुसरी गोष्ट, आपल्याला एक माळ ओम महालक्ष्मी नमो नमः विष्णुप्रियाय नमो नमः हा सोपा आणि साधा मंत्र आहे. हा एक माळ म्हणायचा आहे. श्री सुक्तम माता प्रिय असलेले त्याच्यातले जे श्लोक आहेत ते जे शब्द आहेत फक्त दोन ते तीन मिनटं मा लागतात वाचायला. ते सोळा वेळा आपल्याला माता लक्ष्मीच्या लक्ष्मीपूजनच्या पुढं एक आसन घेऊन एक माळ हे म्हणायचा, जप करायचा, सोळा वेळा श्री सुक्तम करायचा आहे. एक माळ आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं जप, एक माळ स्वामी समर्थ महाराजांची करायची आहे. घरामध्ये शांतता राहण्यासाठी, आरोग्य चांगलं राहण्यासाठी, मुलांच्या शिक्षणामध्ये यश येण्यासाठी अकरा माळी आपल्याला गायत्री मंत्र बोलायचा आहे. आणि आपल्याला काळ कुणाच्याही कोणत्याही प्रकारच्या आपल्या घरामध्ये व्यवसाय असो, नोकरी असो, आरोग्य असो, कोणाची नजर आपल्या घराला न लागू म्हणून काळ भैरव अष्टक तुम्ही एक वेळा म्हणू शकता किंवा अकरा वेळा म्हणू शकता. एक वेळास आपल्याला काळ भैरव अष्टक कुणाची नजर न लागण्यासाठी, नजरापासून सावध राहण्यासाठी, माता लक्ष्मी कायमस्वरूपी राहावं म्हणून एक माळ माता लक्ष्मीचा ओम महालक्ष्मी नमो नमः हे एक वेळा जप करायचा आहे. श्री सुक्तम आपल्याला त्याचे जे श्लोक आहेत तुम्ही स्वतः श्री सुक्तम वाचत असाल तर तुम्हाला कळत असेल की त्याच्यामध्ये किती पावर आहे. आणि आपल्याला जो म्हणजे विष्णू सहस्त्रनाम आहे वाचू शकला तर खूप छान, नाही तर ओम नमो नारायणा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः एक माळ विष्णूची आपल्याला जो जप तुम्हाला येतो तो एक माळ विष्णूचा जप करायचा आहे. आणि श्री श्रू म्हणजे श्री पुरुषोत्तम जे आहे ते एक वेळा किंवा सोळा वेळा केलं तर खूप अतिउत्तम. ह्या फक्त एवढ्या सेवा आपल्याला करायच्या आहे. वीस ते पंचवीस मिनटं लागतील. मनापासून मनामध्ये भाव विश्वास खूप गरजेचा आहे. मनापासून विश्वास ठेवा. ही सेवा करताना असं समजा की प्रत्यक्षात माता लक्ष्मी, मी जेवढी सेवा करायला तेवढं माता लक्ष्मी तुम्ही जेवढं करणार त्याच्या दुप्पट माता लक्ष्मी तुम्ही खाली हात येणार नाही. ही सेवा तुमची वेस्ट जाणार नाही. ही सेवा तुमची शंभर टक्के तुम्हाला कुठल्या कुठं नेऊन पोहोचणार. पैसे तुम्हाला जेवढी जे तुम्हाला जी अपेक्षा आहे का त्याच्या दहा पट तुमच्याकडे येईल. तुम्हाला अशी तुमच्याकडे एवढी प्रॉपर्टी येईल, एवढा पैसा येईल की तुम्हाला लक्षात न राहता तुम्हाला लिहून ठेवावं लागेल, ही खात्री माझा. पण हे करताना काय करायचं, सर्वप्रथम डोक्यामध्ये कोणत्याही प्रकारचा विचार न आला पाहिजेत, राग न आला पाहिजेत, कोणालाही अपशब्द न वापरायचे, शांत ठेवायचा, आतून पवित्र व्हायचं, स्नान करून आपल्या लाल रंगाचे कपडे घालून एक आसन घेऊन ह्या सेवा करायच्या आहेत. आणि ही सेवा करताना सर्वप्रथम आपल्याला पूर्णपणे माता लक्ष्मीवर विश्वास ठेवायचा आहे. आणि हे काम शंभर टक्के माझ्या घरामधला आलेला पैसा टिकण्यासाठी, सुखशांतीसाठी, सर्वांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, धनवृद्धी होण्यासाठी, धन समृद्धी येण्यासाठी हे ही सेवा करायची आहे. विश्वास खूप गरजेचा आहे. मनामध्ये भाव असेल तरच करा, श्रद्धा ठेवा मनामध्ये. शक्ती जेवढी भक्ती करणार तेवढी शक्ती त्या याच्या भक्तीमध्ये आपल्या शक्ती तेवढीच पाहिजेत.
उगं केलं तर तर केलं करू नका. मनापासून केलं तर खूप पैसा येईल. मनापासून केलं तर माता लक्ष्मी तुम्हाला, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये जेव्हा येते तेव्हा एकटी नाही येत. माता लक्ष्मी येते तेव्हा माता लक्ष्मीच्या सोबत भरभराट येते. माता लक्ष्मी सुख समृद्धी घेऊन येते. माता लक्ष्मी खूप काही घेऊन येते. माता लक्ष्मी एकटी येत नाही. आणि जिथं हे सर्व काही व्यवस्थित स्वच्छता, कमी राग, कमी अपशब्द बोलणं, बिना व्यसनी घर, शांतता असेल तिथं माता लक्ष्मी टिकते. किंवा माता लक्ष्मीच्या बरोबर तिची मोठी बहीण अलक्ष्मी असते, तर माता लक्ष्मी निघून जाते. आणि ज्या घरामध्ये खरकटी भांडी असतात, भांडणं असतात, एकमेकाला चांगलं बोलणं नसतं, त्या घरामध्ये एकोबा नसतो, त्या घरामध्ये कुणाचं कुणाचं कुणी आजारी पडलेलं असतं, त्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, अलक्ष्मी दरिंद्री घेऊन बसत असते. म्हणून महालक्ष्मी पूजनच्या दिवशी हा एक उपाय करा. आता बरेच जण कोथरी करतात, तर ते न करता हा उपाय करा. या कपड्यांमध्ये ह्या सगळ्या वस्तू आपल्याला ह्या से ठेवायच्या आहेत. हे एवढ्या सेवा करायच्या. हे सेवा करून झाल्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनामध्ये काय इच्छा आहे ती बोलायची आहे. आणि तो कपडा ठीक बारा वाजता आपल्याला घ्यायचा आहे. लक्ष्मीपुजन सं म्हणजे बारा वाजता लक्ष्मीपुजन पूजन संपलं की बारा वाजता काढायचं आहे. दुसऱ्या दिवशी पाडवा, नवीन वर्षाची सुरुवात होते आणि या दिवशी लक्ष्मीपुजन ही अमावस्या. आपल्याला ठीक बारा वाजता तो कपडा उचलायचा आहे, त्याला त्याची गाठ बांधायची आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये जिथं तुम्ही धन ठेवता, जिथं तुम्ही पैसे ठेवता, तिथं त्या ठिकाणी तो कपडा ते ड्रॉ त्या याच्या तिजोरीमध्ये ठेवून पूजा, शेवटची पूजा करून आपल्याला तिथं ठेवायचं आहे. ठीक बारा वाजता ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यावर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये एवढा पैसा होईल, एवढा मालामाल होईल, तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.